अयोध्येत 22 जानेवारीला श्री रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. 16 जानेवारीपासूनच प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. शिल्पकार अरुण योगीराज यांनी तयार केलेली श्रीरामांची पार्थिव मूर्ती 17 जानेवारीला राम मंदिर परिसरात आणण्यात आली, तर 18 जानेवारीला ती मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात विराजित करण्यात आली. पण मूर्ती गाभाऱ्यात आल्यानंतर सुद्धा तिचं दर्शन 22 जानेवारीनंतरच का घेता येणार, हा एक प्रश्न पडतो. तर त्याचं उत्तर म्हणजे 22 तारखेला होणारा प्राणप्रतिष्ठा सोहळा. या सोहळ्यानंतरच श्री राम मंदिर हे भाविकांसाठी खुलं होणार आहे. आता हा प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा होईल, प्राणप्रतिष्ठा म्हणजे नेमकं काय, त्याचं महत्त्व काय आणि ती कशी केली जाते, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 22 जानेवारीला श्री राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी मुख्य पूजेचा मुहूर्त 84 सेकंदांचा आहे. 12 वाजून 29 मिनिटं 8 सेकंद ते 12 वाजून 30 मिनिटं 32 सेकंद असा हा मुहूर्त असणार आहे. काशीचे ज्योतिषाचार्य गणेशशास्त्री द्रविड यांनी हा मुहूर्त काढलाय. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सदस्य डॉक्टर अनिल मिश्रा आणि त्यांच्या पत्नी उषा मिश्रा या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी मुख्य यजमान असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच मुख्य गाभाऱ्यात पंतप्रधान narendra modi, सरसंघचालक मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे प्रमुख महंत नृत्यगोपाल दास हे सुद्धा उपस्थित असतील अशी माहिती मिळते. तर श्री राम मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास हे यजमानांना पूजाविधी सांगतील आणि मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होईल. गेली अनेक वर्ष श्रीरामांच्या ज्या मूर्तीची पूजा करण्यात येते ती मूर्तीसुद्धा गाभाऱ्यात विराजित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते रामलल्लाला नैवेद्य अर्पण करण्यात येऊन त्यांच्या हस्ते आरतीसुद्धा करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही पूजा एकूण 40 मिनिटं चालणार आहे. आता बघूयात की प्राणप्रतिष्ठा म्हणजे नेमकं काय. हिंदू परंपरेत मूर्तीपूजेला मोठं महत्त्व आहे. ज्या देवाबद्दल आपल्या मनात श्रद्धा, आस्था आहे त्या देवाला प्रत्यक्ष डोळ्यांसमोर ठेवून त्याची आराधना करण्यासाठी देवाची मूर्ती स्थापित केली जाते असं शास्त्रात म्हटलंय. पण मूर्ती फक्त स्थापन केली म्हणजे तिला देवत्व प्राप्त होत नाही. मूर्तीचं देवतेत रूपांतर करण्यासाठी प्राणप्रतिष्ठा विधी करण्यात येतो. थोडक्यात मंत्रोच्चारांच्या मदतीनं एक सकारात्मक ऊर्जा मूर्तीमध्ये निर्माण करणं म्हणजेच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं असं म्हटलं जातं. प्राणप्रतिष्ठेवेळी मंत्रोच्चार पठणामुळं वातावरणात निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा मूर्तीत अवतरते आणि ती ऊर्जा दर्शन घेणाऱ्या भाविकांना मिळते असंही सांगितलं जातं. मत्स्य पुराण, वामन पुराण, नारद पुराणामध्ये प्राणप्रतिष्ठेचे उल्लेख आढळतात. पुराणात प्राणप्रतिष्ठेची एक पद्धत सांगण्यात आली आहे. त्या पद्धतीनुसारच एखाद्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. आता ती पद्धत नेमकी कोणती ते आपण बघूया. सगळ्यात आधी येते ती शोभायात्रा. शोभायात्रा हा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा मुख्य टप्पा मानला जातो. 17 जानेवारीला अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची शोभायात्रा काढण्यात आली.
विवेकसृष्टी ट्रस्टच्या ट्रकमधून ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी भाविकांनी प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी रस्त्यावर मोठी गर्दी केली आणि श्रीराम नामाचा जय जयकार केला. भक्तांच्या या श्रद्धेतून आणि देवाच्या नावाच्या जय जयकारातून एक ऊर्जा वातावरणात निर्माण होते आणि इथूनच प्राणप्रतिष्ठेच्या प्रक्रियेला सुरुवात होते अशी एक धारणा आहे. शोभायात्रेनंतर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात कोणतंही विघ्न येऊ नये म्हणून नवग्रह आणि इतर देवी देवतांना आवाहन केलं जातं. मूर्ती गाभाऱ्यात आणल्यानंतर प्राणप्रतिष्ठेच्या मुख्य विधीला सुरुवात होते. त्यानंतर मूर्तीसाठी अधिवास तयार केला जातो, म्हणजे मूर्तीला विविध पदार्थांमध्ये ठेवण्यात येतं. शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार पंचमहाभूतांमधली जी तत्व आहे ती प्रत्येक तत्व या मूर्तीमध्ये येण्यासाठी हे अधिवास केले जातात. तसंच जेव्हा मूर्ती घडवताना शिल्पकाराच्या उपकरणांनी मूर्तीवर घाव घातले जातात, त्यामुळे मूर्तीला झालेला त्रास दूर करण्यासाठी अधिवास असतो. तसंच मूर्तीत एखादा दोष असेल किंवा त्रूट राहिली असेल किंवा दगड चांगल्या प्रतीचा नसेल तर ते अधिवासाद्वारे कळू शकतं, असं पराशर ज्योतिषालयाचे ज्योतिषाचार्य डॉक्टर दीपक भाई यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितलंय. 18 जानेवारीला श्रीरामांच्या मूर्तीचा जलाधिवास, गंधाधिवास, 19 तारखेला औषधाधिवास, केसराधिवास, घृताधिवास, धान्याधिवास, 20 तारखेला शर्कराधिवास, फलाधिवास आणि पुष्पाधिवास, तर 21 तारखेला मध्याधिवास आणि शय्याधिवास करण्यात आला. म्हणजेच पाणी, गंध, केशर, तूप, धान्य, साखर, फळं, फुलं, मध यासारख्या पदार्थांमध्ये रामललांची मूर्ती ठेवण्यात आली. अधिवासानंतर 22 जानेवारीला श्री रामललांच्या मूर्तीच्या मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात होईल. प्राणप्रतिष्ठेचा मुख्य उपचार असतो तो म्हणजे मूर्तीचा अभिषेक. शास्त्रात एकूण 108 प्रकारचे अभिषेक सांगण्यात आले. पंचामृत, विविध फुलं आणि पानांचा गंध असलेलं मिश्रण, पाणी याने मूर्तीला स्नान घालणं म्हणजे अभिषेक करणं. असाच अभिषेक श्रीरामांच्या मूर्तीला करण्यात येईल. शोभायात्रा, अधिवास, अभिषेक या उपचारांनंतर मंत्रोच्चार पठण करून श्रीरामांना आवाहन करण्यात येईल. यावेळी सूर्य म्हणजेच डोळे, वायू म्हणजे कान, चंद्र म्हणजे मन अशा विविध शक्तींना विनंती केली जाईल. मूर्तीच्या डोळ्यांवरची पट्टी काढून मूर्तीचे डोळे उघडण्यासाठी प्रक्रिया केली जाईल. मूर्तीच्या डोळ्याला अंजन म्हणजेच काजळ लावलं जाईल. सोन्याच्या सुईने हे अंजन मूर्तीच्या डोळ्यांना लावलं जाईल. मूर्तीच्या मागे किंवा थोडंसं बाजूला उभं राहून हे अंजन लावण्यात येतं, कारण समोरून मूर्तीच्या डोळ्यातल्या तेजाला सामोरं जाणं सामान्य माणसासाठी कठीण असतं अशी एक श्रद्धा आहे. या उपचारालाच नेत्रोन्मीलन असं म्हटलं जातं. मूर्तीसाठी अंजन हे काळा दगड असलेल्या काकूड पहाडातून आणलं जावं अशी मूळ प्रथा आहे. या काळ्या दगडाची भुकटी सोहळ्यासाठी वापरली जाते, पण हा पहाड आता चीनमध्ये असल्यानं तूप आणि मध यांच्यापासून अंजन तयार केलं जातं असं दिल्लीतल्या लाल बहादूर शास्त्री संस्कृत विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर सुंदर झा यांनी सांगितलंय. डोळ्यात अंजन घातल्यामुळं मूर्तीचे डोळे उघडतात आणि देवाची भक्तांवर कृपादृष्टी राहते असंही म्हटलंय. आता मंदिराचं काम पूर्ण झालेलं नसताना सुद्धा प्राणप्रतिष्ठा करणं योग्य आहे का असा एक प्रश्न विचारण्यात येतोय. तर याबाबत काशीचे ज्योतिषाचार्य गणेश शास्त्रींनी एका पत्रात म्हटलंय की मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यावर किंवा बांधकाम सुरू असताना मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाऊ शकते. फक्त प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिराच्या कळसाचं काम हे गृहस्थाश्रमातल्या लोकांनी करू नये.
आता प्राणप्रतिष्ठेबाबतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.